ते सांगा, नको ते सांगू नका, जे पाहिजे ते सांगा. आपल्याला सवयच असते जे नको ते. बरं का महाराज मला भात जमत नाही. अरे काय खातोस ते सांग ना. बरं का महाराज मी गोड खात नाही. बरं का महाराज मी पंक्तीला काही मसन वाटत जातोस का? मग सांगतोस तरी काय? आमची सदानंद गुरुजी दृष्टांत सांगायचे, म्हणले का सत्यनारायणाच्या पूजेला गेलो म्हणले, सत्यनारायणाच्या तिथे गेल्यानंतर मग ते सत्यनारायण सर होते, महाराज लग्नाला या, लग्न लग्नाला काही मी येऊ शकत नाही बुवा, पण सत्यनारायणाला येतो म्हणले. आता यांना वाटलं सत्यनारायण दहा वीस मिनिटाचा खेळ होऊन जाईल. तिथे गेल्यानंतर मग ते ब्राह्मण सांगू लागले सांगू लागले बरं का एका ब्राह्मणाला अत्यंत दरिद्री आलेली आहे बरं का. ब्राह्मणाला काय आलेली आहे? दरिद्री आलेली आहे. आणि त्या ब्राह्मणाला एकशे आठ सत्यनारायणाची पूजा सांगायला करायला लावली. त्या ब्राह्मणाने एकशे आठ सत्यनारायणाची पूजा केली बरं का. सत्यनारायण महाराज प्रसन्न झाले, त्याच्या घरी ऐश्वर्य उतवालेले आहे बरं का. सत्यनारायण महाराजांचा प्रसाद दहा लोकांना नेऊन वाटावा म्हणून तो ब्राह्मण हातामध्ये प्रसाद घेऊन गंगा किनारी आलेला आहे बरं का. एक राजा सोन्यानं भरलेली नाव घेऊन आपल्या नगरीला जातोय हे त्या ब्राह्मणानं पाहिलेलं आहे आणि ब्राह्मणाने जवळ जाऊन त्या राजाला सत्यनारायणाचा प्रसाद दिलेला आहे बरं का. असा कसा प्रसाद म्हणून राजानं प्रसाद खाली टाकून दिला. पायाने तुडवल्याबरोबर सत्यनारायण महाराजाला राग आलेला आहे बरं का. त्या पुढे बसलेल्या म्हाताऱ्या चु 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 आणि नावेनं सोन्यानं भरलेल्या नावेमध्ये सगळे पान झालेले आहेत बरं का. ते पान हेकळीचे नव्हते बरं का, ते पान टाकळीचे नव्हते बरं का, ते पान बाबळीचे नव्हते बरं का, ते पान पळसाचे नव्हते बरं का, ते पान आंब्याचे नव्हते बरं का, ते पान चिंचेचे नव्हते बरं का, ते पान बेसरमाचे नव्हते बरं का, ते पान अरे नव्हते होते कशाचे सांगे. काय नकोय ते सांगत बसू नका, काय पाहिजे ते सांगा. अभंगाच्या पहिल्या चरणात
हेची दान देवा देवा, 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 हेची दान देगा देवा.
महाराज देवा.